नमस्कार मंडळी, तर आज काय आहे ना, आज पहिली आंघोळ होती, त्यामुळे सगळेजण लवकर उठले. बघा, मुलं पण खेळायला आलेली आहेत. आंघोळ सगळे झाले, फटाकडे फोडले, नाश्ता सगळं झालेला आहे. आणि आता बघा मुलांचं बाहेर काय चाललंय. बघा चंदन तिथे रांगोळी काढून झाले, आता इथे आला रांगोळी काढायला. हम्म?
बकवास निघते रांगोळी.
छान तर येतो.
अशी प्लास्टिक कर.
तू कर, तुला जसं जमतंय तसं कर. आणि त्याला सोबत बघा चिऊ इथं बस. <laughs> तर बघा हे दोघं इथं बसलेत आणि सानू आनंदी गेलेत घरात. तर आता बघा ह्याची रांगोळी बघा पहिले अशी आहे.
दाखवू नका.
लास्ट लास्ट दाखवेन, जेव्हा शेवटी होईल ना पूर्ण तेव्हा दाखवेन. तर काय आहे ना की आता रांगोळी तर काढायची, स्वयंपाक करायचा आहे, पण त्या अगोदर मला करंजीचं पीठ मळून घ्यायचं, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की बेसनचे लाडू आणि चकल्या बनवून झालेले आहेत, फक्त करंजी राहिले. ती करंजी आज बनवून घेणार आहे. आणि तोपर्यंत मुलं इथं खेळतात बघा कसे. ते बघा चंदनचं तोंड पडलं की एवढी मेहनत घेतली त्याने आणि रांगोळी पुसावी लागली शेवटी. हे बघा, आणि वाया पण गेली, त्याचं त्याला बेकार वाटतंय, पण जाऊ दे, असू दे, नेक्स्ट टाइम आपण अजून याच्यापेक्षा चांगली काढू. काय तर बघा संध्याकाळ झालेली आहे, लाईटिंग लावले. माऊ आजारी होती म्हणून आम्ही लाईटिंग लावली नव्हती. तर हे बघा, बघा दरवाजाला पण लावले नाही. समोर बघा किती सुंदर लाईटिंग केलेली आहे भाऊंनी. नथ बनवली नथ. हा पहा, कंदील कंदील सगळीकडे. आणि ही दोघे गेलेत गार्डनला. शिव आता दिवा लावते हवेत, लागणार आहे का बघा आता. पहिल्यांदा बघा आमच्या कॉलनीमध्ये लाईट गेलेली आहे आणि ती तिची इथं रांगोळी करते माझी, सजवते.
स्वानंदी तिकडे नाही, त्यांच्याकडे.
हे बघ कसं अंधार अंधार झालंय पूर्ण. बाप रे, किती अंधार आहे, किती. हो, कशी काय गेली लाईट? हो बघ. नाही नाही, अरे हा समोर आहे आपल्या, एवढ्या सगळ्या इकडची गेली. कॉलनीमध्ये पहिल्यांदा अशी दिवाळीची लाईट गेलेली आहे बघा. पूर्ण अंधार अंधार झाला इथे. अय तिथे कुठे गेली?
आणि ही पण गेली मेणबत्ती कशी काय?
ही आहे लाईट. पूरा अंधेरा अंधेरा हो गया.
तर बघा, आता लाईट आलेली आहे आणि परत रोषणाई झालेली आहे बघा. हे बघा, मुली खुश झाल्या लाईट आले म्हणून.
ब्लॉग बनवतो आणि मी पण ब्लॉग.
तू पण ब्लॉग बनवते, दाखव.
थांब, आता मी माझा ब्लॉग बनवणार.
हो, सानूचा ब्लॉग चालू झालेला आहे.
बाजूची युट्यूब.
पोरी बसलेत.
हे पाऊस माहिती नाही घेते, पूर्ण दुकान लावून ठेवले.
किती सुरसुऱ्या ठेवल्या तिथे, पाऊस, चक्री, बाप रे एवढं.
दुकान लावून ठेवले.
हा, दुकानच लावलेलं आहे इथे बघ.
इथे तर पूर्ण बॉक्सांचा भंडार पडला.
इथं रिकामे बॉक्सांचा भंडार असेल आणि हा भरलेला काय.
कबाडीवाले.
ए, हातात कुठे लावतो? दाखव. मी पण लहानपणी अशीच करायची.
बीडी बॉम्ब फोडलं.
मला आता घरी जाते. लाईट आलेली आहे, सगळं छान वाटतंय आता, बरं बरं वाटतंय. रांगोळी काय अर्ध्यातच सोडली, जाऊ दे, जास्त नको काढायला म्हणून. मेन म्हणजे लाईट गेली म्हणून अर्ध्यातच काढलेली आहे. तर बघा कशी काढली. तरी बघा, लाईट पण गेली, त्यामुळे आम्ही असेच ठेवले आता रांगोळीला. दिवे तर आपण ऑलरेडी लावलेले आहेत आणि ते बघा लाईटिंग लावलेली आहे. छान वाटते. आता अर्णव बघा काय करतोय, हातात घेतोय फटाके.
अरे यार, फुकटचं आता खुश होईल.
आता परत या दोघींमध्ये चाललेलं आहे बघा, कोण पाऊस लावणार आहे. साईड लावा, बघू आता दोघींमध्ये कोण पहिलं करतंय ते. काय ती तिक्षा, लाव ना लवकर.
फुटू पण शकतो.
हे बघा, आमची मोठ्या बहीण ऑफिसमधून आलेली आहे. साईटलं साईटलं साईटलं.
Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
President बोलते, शरम येते जरा. प्रेसिडेंट मिळते का?
महिन्यानी वर्षांनी भेटली.
हे बघा, ही प्रेसिडेंट अशा प्रकारे आलेली आहे आणि दुसरी प्रेसिडेंट ह्यांना मिळते. प्रेसिडेंट एक युट्यूबरशी मिळते.
बघा, आमच्या मोठ्या बहीण माझ्यासाठी खास उतरल्या तिथून, नाही तर डायरेक्ट घरात गेल्या असत्या. तर आता चालल्या घरी त्या, म्हणजे डायरेक्ट उद्याच दिसते.
थांबवून ठेवणार.
का नको, आईला आराम करू दे. उद्या सुट्टी आहे का नाही?
नशीब आहे.
नशीब नशीब. चांगलं चांगलं.
दिवस आणि ते पण.
चांगलं आहे, बरं आहे मग.
चलो, बाय.
Bye bye. हो.
नको लाव ग, नको.
ए, काय लावते? हा, लाव.
आता अशा प्रकारे आपली मिनी पाऊस लावते.
लाव, लाव, लाव.
हा झाला आपला
मिनी तर मिनी छोटाच आहे.
काय हा?
ही बघा, आता माऊ आलेली आहे.
आजारी पेशंट.
आमचा आजारी पेशंट आहे बघा. माऊली, ए हिला हे दे ग, सुरसुरी लावून दे. ही बघा माऊ आता कशी सुरसुरी लावते, फिरवते माऊ.
बघू बघू, करा करा करा.
ती पेटव, ती अर्धीवाली पेटव.
लावतो त्याला, लाव त्याला, लाव लवकर. हा, लावा लावा लावा. ओ लावा होती. ओ लवकर लावा, लवकर लावा. पप्पा पप्पा लावतील, थांब. ई बघा हो, माझी माव लगेच उचलून फेकते. बेकार होती हो, चांगली नव्हती ती. डोळ्याला लागलं नाही ना मग तुला? नाही ना बघ चक्रिया.
चक्री आ चक्री.
लवकर लाव चिऊ. माव लांब उभी राहा.
ये इकडे माव, तू माझ्याकडे थांब.
दीतिक्षा लावून दे तिला ते. लाव लवकर. हा, लागलेला आहे, लागलेला आहे. अरे उड्या मारायच्या असतात त्यामध्ये मग.
मजा जाम येते.
घाबरी.
माऊ लांब पकड, लांब पकड.
लांब पकडा बाळा, लांब पकडा. लांब लांब असं धर बा, असं असं असं. हा, असं धरायचं आणि असं खाली नाही धरायचं. हे ना, हे असं पकडायचं, असं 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 असं. हा, समोर वरती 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 करायचं ना. हा, अरे आले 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 माऊ काय हो, काय बोला तुम्ही आता?
माझी माऊली माझी चेंबलेली आहे जरा.
चेंबलेली आहे बिचारीला, ताप येते माझ्या माऊलीला, पण सुंदर दिसते पिल्लू माझं.
माझ्यासारखे दिसतंय.
पप्पा सारखं सुंदर आहे. कुणासारखी माऊ? तोंडाने बोल, तोंडाने बोल.
माझ्यासारखे.
मम्मासारखी सुंदर आहे तू.
माऊली इथे बघ, डोळ्यातले बघ माझ्या हो.
तर दिशाने बघा किती बॉम्ब आणलेले आहेत.
बघा काकीचा ब्लॉग.
आणि हा दिशाचा भाऊ आहे.
काय बॉम्ब फोडायचं तर काय नाही बघा, ही बीड बॉम्ब फोडते.
तुला ना तुझे सबस्क्रायबर पळून.
बघितलं हे काय बोलताय हे? सानू व्हिडिओ काढते आणि सानूला माहित तुझे सबस्क्रायबर पळून जातील. तर बघा आता यांनी माळ आणले. अरे
हातात घेऊन लावला.
काय टॅलेंट आहे तो.
त्याने ठेवला आणि तो निघून गेला.
विजला विजला. नाही.
अरे काय, एकच फुटला. हे असंच आहे, आहे अजून वाट आहे.
पप्पा पाठी.
तुझ्या पप्पाची उडी कॅच झाली याच्यात हं.
काकी सुटली मग फोडला आता काय?
अजून अजून. सगळेजण आता इथं गोळा झालेले आहेत बघा. किती छान वातावरण झालेलं आहे इथलं. तर तुम्ही बघताय, मुलं सगळेजण फटाकडे फोडतायत. माऊ पण आलेली आहे, माऊ पण फटाकडे फोडते. थोडे थोडे फोडले, बाकीचे राहिले. खूप आतिषबाजी चाललेली आहे, छान वाटतंय. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर बघा ना, आम्ही इथे सगळी तयारी करून, म्हणजे तयारी करायची चालली आहे आमची. आणि बाहेरचं वातावरण बघा कसं झालेलं आहे. म्हणूनच बघू शकता किती कंदील हलतायत बघा, किती वारा सुटलाय बघा. आणि आमची चेरी आली. मी आली की तिला वाटतं काय खायलाच घेऊन येते. ते बघा कसलं वातावरण झालं, पूर्ण आबाळ भरलेलं आहे पूर्ण. ओ my God, वीज चमकली मम्मा. बाप रे, कसलं ढग वाजलो. तुम्ही आवाज ऐकला सगळ्यांनी? वीज पण चमकली आणि आबाळ पण वाजते आणि कसलं वातावरण झालं बघा. 100% पाऊस पडणार आहे. तुम्ही आवाज ऐकला असेल ना, ढग कसं वाजलं ते, वीज पण चमकली. बापरे, भीतीच वाटली. ही बघा, ही चेरी येऊन बसली दारात. ही इथून कुठून पळत नाही, इथंच राहते. पाऊस पडणार आहे 100%. आम्ही एवढी तयारी केली पण काय वाटत नाही. म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही म्हटलं फटाकडे वाजवू, पण आता पावसामुळे काय समजणारच नाही काय करायचं काय नाही ते. बघा ना कसलं वातावरण झालं. बघते आम्ही करंजी लाटतोय. आम्ही म्हणजे मी आणि चिऊ. तर हे बघा, तर हे बघा, चिऊ करंजी लाटते. चिऊ, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
हम्म?
चांगलं वाटतंय.
पहिल्यांदा करंजी लाटते खरं तर चिऊ. बघा पीठ कसं लावते, पूर्ण पूर्ण सुकं पीठ लावते. इथे सारण आहे, हुंडे आहेत. हे बघा, करंजी मी करायला घेतलेली आहे. करंज्या करून झालेत आणि एवढं सारण आहे. चू, आपण पहिलं काय करंजी लाटून घेऊया ना. तर पटापट पटापट तू कर, म्हणजे मला पण पटकन करायला होईल. तर आता मी शेप म्हणजे बघा आणलाय हा शेप द्यायला, पण आपल्या हातानेच चाललेला आहे. चक्र फिरवायचं आपलं हे, मग काय तर गाडी चालवायची.
गाडी चालू का?
बघा आपली करंजी तयार.
आणि पीठ पण तयार. तर आता पूजा चालू आहे आणि मम्मी मिठाई आहे कुठली तरी ती हे करते. ही कुठली आहे?
हे आहे हिला बोलतात.
मम्मी बघा कशी दिसत आहे ते सांगा कमेंट करून.
पप्पा.
आणि माझे पप्पा पण बघा कसे दिसतात. पप्पा मागे ना, त्यांना पण सांगा कमेंट करून. हे बघा आता, हे बघा आता लक्ष्मीपूजन चालू होत आहे. बघा माऊची हर गोष्टी हे असतात लोडबड. हे बघा बाबू नो.
बघा आता आपलं पूजन झालेलं आहे आणि आता ह्या चिमण्या माझ्या नटलेल्या तुम्ही मगाशीच बघितल्या असाल. आणि काय लवकर लवकर करायचं होतं म्हणून मी पण पटकन तयारी केली आणि पाऊस आला म्हणून मूड ऑफ झाला, पण लक्ष्मीपूजन करायचं म्हणून पटापट तयारी केली, आवरला, सगळं झालेलं आहे आता छान प्रकारे. आता पाऊस गेलाय तर बघूया फटाकडे फोडायला भेटतात का. तर आता बघू बायका येत आहेत का, त्यानुसार चाललंय आता सगळं. बघूया, चला भेटूया थोड्या वेळाने. आमच्या गौरीचा फोन आलाय गावावरून. हे बघा रांगोळी किती सुंदर काढलेली आहे लक्ष्मीपूजनची. बघा लक्ष्मीपूजन निमित्ताने छान नाव लिहिलेलं आहे अभयनी. वाव, खूप सुंदर. बघा आता पूजा सगळं झालेलं आहे, मी जेवण पण बनवायला घेतलं आणि ज्योती आले बघा.
हाय, तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या आणि ही बघा मोबाईल चार्जिंग करते, हमेशा चार्जिंग करत विसरून जाते. आणि इथं बघा, हो इथे या ना. इथं बघा आपण तयारी करून आलेले आहेत. आमची अगोदरच तयारी झालेली आहे खरं तर, बाकीच्या बायका अजून कोणच आलेल्या नाही.
वेट करतोय सर्वांचा.
आणि हे बघा ह्या दोघी जुडा जुडा चिव माऊस आता झाले आमच्या. ह्या दोन बहिणी, त्या दोन बहिणी. आता बघा आम्ही इथे आलोय, संपदाताईंच्या घरी आलोय, शेजारीच माझ्या, जास्त लांब नाही. आणि आमच्या इथं बघा हेमा आलेली आहे, वरेकर ताई आलेले आहेत आणि ज्योती तर आहे. हे बघा माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत सगळ्या जणी. अजून दोन मेंबर बाकी आहेत. आम्ही हाय बसलोय घरात आता बघा आवरतोय, फोटो विटो काढायचं चाललेलं आहे आमचं बघा. चला ह्यांना फोटो काढायचे बघा, व्हिडिओ काढून घेतले.
त्यांनी पाठवलं असेल हे पहा.
हे बघा, तो पदर सुटलाय माझा, सुटलाय. सुटू द्या, असू द्या, छान दिसतंय. बघा सगळ्यात लेट आहेत त्या कामाला, बाहेर लेट होतात. बघा आम्ही बघा तयारी वगैरे करून यांची वाट बघतोय. सुट्टी असली तरी पण, सुट्टी आहे तरी पण बघा किती लेट झालं यायला. ही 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 लगेच चल निघ तिकडं, मला बोलू दे त्यांना. तर आता बघा सगळं झालेलं आणि ज्योती निघालेली आहे. ज्योती bye bye.
Bye bye. तू तुझा फोटो काढ अगोदर.
हो. 10:15 वाजून गेलेत आणि बघा फोन आलाय. हे बघा बघा किती लवकर आलेली आहे, सगळ्यात लवकर येणारी व्यक्ती आहे. बाकीचे उशिरा येणारे गेला पण पटकन. बघा आणि सगळ्या फुलबाजी बिलबाजी घेऊन आले. आता ही एकटी उडवणार आहे, बघूया आता किती उडवते ते.
अजिबात हात लावू नको.
मी भरपूर हात लावेन बघा आता. ए लांब राहा सगळ्यांनी, शिव लांब राहा.
एक व्हिडिओ काढा, तिथे उभे राहा तुम्ही चौघ जण.
ए या ना.
अरे तुम्ही इथे उभे राहा, आम्ही
वाव!
आलू काय?
एवढा लांब. इथे बघा आता कृतिका बोलते.
उद्या माझा विचार
ओ तुम्ही शांत राहा मोठा बेन. इथं आता कृतिका बघा इथं काय लावते, ह्याला काय म्हणतात? पाऊस. आणि इथून आमची आता ग्रँड एंट्री होणार आहे. खूप चार चौघीसाठी चार पाऊस आहेत. तर बघूया आता कोण ह्याच्यातून पार होते, कोण अग्निपरीक्षा देते या पावसाची, बघूया आता आमच्या चौघींमध्ये. बाकीचे मेंबर गेलेले आहेत. अग्निपरीक्षा नाही, पाऊस परीक्षा आहे. वर्षी पण बघा ह्या कमळांच्या दिवाचा आम्हाला खूप फायदा झाला आणि ह्या वर्षी पण झालेला आहे. तर बघा आता मंडळी आमची निघालेत. हो झालं ना सगळं रितसर, सगळं रितसर झालेलं आहे. शेवटी आलेलीच आहे मॅडम आमची. मग एवढं माहिती आहे ना, मग कशाला विनवण्या करायला होते.
आता मी निघते घरी अशा प्रकारे.
Okay, thank you, thank you आणि good night.
Good night.
चला bye bye, good night.
Good night.
Good night.
कुठे गेले लोकं?
आणि इथे बघा इथून इथून काढला होता, मला माहिती आहे. हा जांभळा कलरचा.
Bye bye.
चल बाय बाय बाय.
Good night.
हे बघा माऊला भरवतायत, माऊला लागले भूक.
तिला भूक लागली ना, वाजले तिथे ना.
हा हा हा.
मला कसं वाटायला लागलं.
तिने पूर्ण कुर्ता खराब केला हो तुमचा.
काय?
तिथं पण लावलं.
सारखी नुसती अंगावर अंगावर, तर आता काय करणार?
आहे ग मम्मी. तर बघा इथं जेवते आणि बघा आमची हिरोईन.
नुसते फटाकडे फोडले.
एवढे फटाकडे हिनी फोडलेत ना, आपल्याला बघायला पण नाही भेटले किती फोडले ते.
अर्धे फोडले मग आता बोलते वर अर्धे फोडले.
अर्धे म्हणजे बघा, दोन तीन हे दिलेले.
दोन तीन पाऊस, दोन तीन चक्री आणि ह्याच्यात ऍक्च्युली ती बोलते ना ते ह्याच्यात राहिलेले.
दोन वेळा राऊंड मारून आली ती, दोन वेळा राऊंड मारायला लागली.
जाऊ दे, असू दे, चांगलं आहे, छान झालं. तर आता तुम्ही बघितलं, सगळ्या मैत्रिणी आल्या, एक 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 करून सगळ्या येत होत्या. खूप छान वाटलं आणि आजचं लक्ष्मीपूजन खूप चांगल्या प्रकारे पार पडलेलं आहे. पाऊस पडला, ॲक्च्युली पाऊस पडला, काय झालं, पावसाने खूप घाण केलेली आहे. सगळे फटाकडे आहेत ना, म्हणजे काय होत नव्हते, पेटत नव्हते. पाऊस ओले झाले, काय ना काय होतं. आणि सकाळ रिमझिम रिमझिम पाऊस आहे, त्याच्यामुळे काही जास्त फटाकडेच उडवायला भेटले नाही. काल तर भरपूर आम्ही फटाकडे उडवले, पण आज नाही. तर जाऊ दे, पण आज दिवाळी सेलिब्रेशन आमचं खूप छान झालेलं आहे, लक्ष्मीपूजन छान झालेलं आहे. सगळ्या मैत्रिणी आल्या एकत्र, एकत्र एन्जॉय करायला छान वाटतं ना हो? खूप. हे भरवतात माऊला. मी आता आले माझ्या मैत्रिणींना बाय बाय करून, म्हणजे आमचे फोटो व्हिडिओ जे काय असेल ते करत होतो. तर चला मग, आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.